शिवाजी महाराजांच्याबद्दल काय बोलणार? ते मोठे कर्तबगार, न्यायी आणि हुशार होते. त्यांनी अनेक युद्ध गनिमी काव्यांना युक्तीनं आणि शक्तीनं लढली. त्यांच्या सोबतीला त्यांचे माता पिता म्हणजे शहाजीराजे भोसले आणि माता जिजाऊ आणि त्यांचे इतर सवंगडी सुद्धा होते. त्यांच्या आयुष्यात एक घडलेला कठीण परि प प्रसंग मी तुम्हाला सांगणार आहे. आग्र्याहून सुटका. मुघलांनी चालवलेला प्रचंड नाश आणि त्यांचं अफाट सामर्थ्य महाराजांना दिसत होतं. तात्पुरती माघार घ्यायची आणि नंतर संधी मिळता सुटाव करायचा असं शिवाजी महाराजांनी ठरवलं. निवडक मंडळ घेऊन महाराज निर्भयपणे जयसिंगांच्या भेटीला चालले. जयसिंगांना महाराजांचं स्वागत केलं. शिवाजी महाराज बोलण्यात मोठे चतुर, गोड गोड बोलले आणि जयसिंगांना फक्त एक खोचक प्रश्न तरी विचारला, यवनांची सेवा आपल्याला मनापासून आवडते का? जयसिंगांना उत्तर देता आलं नाही. ते म्हणाले, मला उत्तर देता येणार नाही. शिवाजी महाराजांनी तेवीस किल्ले बादशाला द्यायचं ठरवलं. शिवाय त्यांनी औरंगजेबाची भेट घ्यायची आणि औरंगजेबाची चाकरी करायची असंही ठरवलं. नऊ वर्ष छोट्या शंभूराजांबरोबर महाराजांनी निर्भयपणे आग्र्याकडे झेप घेतली. महाराजांनी आग्र्यात पाऊल टाकलं मात्र शहराच्या आणि आसावलेल्या जीवनात नवीन चैतन्य निर्माण झालं. सगळ्यांच्या चर्चेला नवीन विषय मिळाला. महाराजांच्या सामर्थ्याच्या आणि पराक्रमाच्या गोष्टी दबकत न बोलल्या जाऊ लागल्या. आपल्या वाढदिवसाच्या दिवशी महाराजांची भेट घेण्याचा मनोदय बादशाने जाहीर केला. आपली बसण्याची जागा बादशानं उंच ठेवली. महाराज दरबारात आले. पिता पुत्रांना पाच हजारी मनसबदारांच्या रांगेत उभं करण्यात आलं. मग मात्र महाराज संतापून बादशावर कडाडले, आमचा अपमान करण्यासाठी बादशानं आम्हाला इकडे बोलावलं आहे काय? सिंहासनाकडे पाठ फिरवून ताडताड पाऊल टाकत महाराज सरळ आपल्या दरबारातून बाहेर पडले आणि आपल्या तंबूत जाऊन बसले. बादशाह खवळला. त्यानं शिवाजी महाराजांच्या छावणीला लष्कराचा गाळा घातला आणि महाराजांना नजर कैदेत बंद केलं. महाराजांना समजलं, आपण कैद झालो, इथून सुटायचं कसं? छोट्या संभाजी सकट संभाजीराजांसोबत जाऊन सुटायचं कसं? त्यांच्या अवतीभोवती हिरोजी फर्जंद, सर्जेराव मनकोजी आणि बाकीचे जिवलग मित्र बसले होते. त्यांच्या डोक्यात विचार सुरू झाले आणि एका युक्तीने जन्म घेतला. त्यांनी आपल्या जिवलग मित्रांना जवळ बोलावलं आणि त्यांच्या कानात आपली योजना सांगितली. धोका होताच ठरलेल्या योजनेप्रमाणे सर्वप्रथम महाराजांनी औरंगजेबाला गळ घातली. तुझ्या म्हणण्याप्रमाणे सर्व काही झाले. मी आता बंदिवान आहे. मला तसं माझ्या सैन्याचा काही उपयोग नाही. त्यांना त्यांच्या घरी जाऊ द्या, म्हणजे तुमचा अन्न पाण्याचा खर्च तरी वाचेल. औरंगजेबच की तो, त्याला काय आपल्या महाराजांचा गनिमी कावा कळणार? चांगला बसला. त्यांना लगेच परवानगी देऊन टाकली. पायरी पायरी यशस्वीविद्या सर झाली. महाराज त्यांचे सोबते एवढेच उरले. योजनेची दुसरी पायरी ती म्हणजे महाराजांनी खूप खूप आजारी पडायचं आणि महाराज पडले की खूप आजारी, इतके की त्यांना हालता सुद्धा येईना, सारखे झोपूनच राहायचे. एक दिवस अचानक महाराजांच्या पोटात दुखा आलं. भोवतालच्या लोकांनी औषध पाणी आणून दिलं. वैद्य सुद्धा आले, पण छे, कशाचा कशाचाही उपयोग झाला नाही. महाराज काही बरे होईनात. दुखणं आणखीन वाढलं. ही बातमी शेवटी बादशाच्या कानावर पडली. बादशाला खरं वाटलं. पाराच्या मुघल सैनिकांना आणि त्याच्या सरदार फुलाद खानाला सुद्धा सगळा प्रकार खराच वाटला. महाराजांना महाराजांनी बादशाला कळवलं, बाबा रे, आता माझं काही खरं नाही. गोरगरीब ब्राह्मण आणि फकीरांना मिठाई वाटली तर त्यांच्या आशीर्वादाने माझा त्रास कमी होईल असं मला वाटतंय. तेव्हा आपण दानधर्मासाठी परवानगी द्यावी ही विनंती. बादशाह याला पण तयार झाला. मोठमोठे पेटारे मागवण्यात आले. त्यात मिठाई भरण्यात आली आणि मिठाईनं भरलेले पेटारे महाराजांच्या खोलीतून बाहेर जायले. बाहेर जाणाऱ्या प्रत्येक पेटाऱ्याची पारेकरी कसून तपासणी करत होते आणि प्रत्येक वेळी त्यातली थोडी थोडी मिठाई सुद्धा हडप करत होते. पारेकरी या सगळ्या प्रकारांना जाम खुश होते आणि दररोज मिठाई खायला मिळायची असं दररोज होऊ लागलं. पारेकराचा पेटारा तपासायचा उत्साह पण दिवसेंदिवस कमी होत चालला होता. असंच एक दिवस नेहमीप्रमाणे पेटारे आले. त्यातले दोन रिकामे सोडून बाकीच्यात मिठाई भरण्यात आली. सगळ्यांचे चेहरे काळजीनं दिसत होते. छाती धडधडत होती. महाराजांनी हिरोजी फर्जंदला जवळ बोलावलं. आपल्या हातातलं सोन्याचं कडं काढून त्याच्या हातात घातलं. महाराज पटकन एका पेटाऱ्यात जाऊन बसले आणि हिरोजी महाराजांच्या जागी जाऊन झोपला. संभाजी दुसऱ्या पेटाऱ्यात संभाजीराजे बसले. सर्व पेटारे कर कर आवाज करत बाहेर पडले. नेहमीप्रमाणे पारेकऱ्यांनी पेटारे थांबवले. एक दोन पेटारे उघडले आणि हुकूम दिला, जा. गावाच्या बाहेर पोचल्यावर पेटारे उघडण्यात आले. आतून शिवाजीराजे संभाजीराजे बाहेर पडले. सोबत्याने घोडे तयारच ठेवले होते. घोड्यावर सर्वजण स्वतः महाराष्ट्राकडे दौडू आले. इकडे तर फारच गंमत झाली. फुलाद खान आणि त्याचे पारेकरी महाराजांच्या खोलीतून डोकवायचे. हिरोजी फर्जंद पलंगावर झोपलेला असायचा आणि मदारी त्याचे पाय दाबून बसलेले असायचे. ते बघून फुलाद खानाला वाटायचं की महाराज झोपलेत. थोड्या वेळाने दोघे उठले. झोपण्याच्या जागेवर गाद्या आणि उशा ठेवल्या. त्यावर पांघरून घातलं. म्हणजे बघण्याला सुद्धा वाटलं की पाहिजे की महाराज झोपले. दोघंजण खोलीच्या बाहेर आले. पारद चौकीदारांना दोघांना हटकलं आणि विचारलं, ए का जा रहे हो? त्यांनी न घाबरता सांगितलं, महाराजांचं डोकं दुखतंय, औषध घेऊन येतो. असं म्हणत अंधारात दोघी पसार झाले. दुसऱ्या दिवशी पारेकरी आत बघायला आले. काय, आत कुणीच नाही, खोली रिकामी. पारेकऱ्यांनी पांघरून उचललं मात्र त्यांचे डोळे पांढरे झाले. महाराजांच्या जागेवर गादी गाद्याने उशा. खाण्याची अवस्था तर विचारूच नका. नुसते त्याचे डोळे गरगर गरगर फिरत होते. त्याला वेड लागायची पाळी आली. त्याचा अजूनही विश्वास बसत नव्हता. शिवाजी आपल्या चुकून पाहिला. अरे पण कसा, कुठे? पारा असताना गायब झाला का, अदृश्य झाला का, उडून गेला? आता औरंगजेबाला कसं सांगायचं या विचारानं त्याला घाम फुटला. नुसत्या कल्पनेनं त्याला घेरी आली. औरंगजेबाला जेव्हा प्रकार समजला तेव्हा तर त्याला झटका बसला. अशक्य गोष्ट शक्य कशी आली? शिवाजी शिवाजी इतके सज्जदों का नाम है. शिवाजी नावाचा त्यांना धसकाच घेतला. बिचारा औरंगजेब करायला गेला एक आणि झालं भलतंच. अशा अनेक प्रसंगातून त्यांनी शिवाजीराजांनी गनिमी काव्यानं त्यांची स्वतःची सुटका करून घेतली. शक्तीपेक्षा युक्ती श्रेष्ठ असते हे त्यांनी आपल्याला दाखवून दिलं आणि त्यांनी आप आपल्या ह्याच्यासाठी माता भगिनी यांना आदर दिला. अशा या थोर राजाला माझा मानाचा मुजरा.